नमस्कार, लाईफ विथ सुरेखामध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बऱ्याच दिवस आपली कुठली रेसिपी झालेली नाही आणि आज आपण रेसिपीकडे वळतो आहे. तर मी रेसिपीमध्ये आज दाखवणार आहे मळ्याचे मासे. तर हे मळ्याचे मासे मी पाव किलो घेऊन आलेले आहे आणि पहिला पाऊस पडला की हे मळ्याचे मासे भेटतात आणि याला वळगणीचे मासे असे म्हणतात. पण आता हा मे महिना पूर्ण पावसाचा गेला आणि त्यामध्ये हे मासे आलेले आहेत. हे गाभोलीनी भरलेले मासे आहेत आणि आत्ता मी त्याचीच रेसिपी आज करून दाखवणार आहे. तर हे आधी पूर्ण साफ करायचे आहेत, त्याच्यावरच्या अशा खवल्या वगैरे काढून दाखवायच्या आहेत. तर मी आधी हे मासे साफ करून घेते. इथे पोटाच्या इथे हळूच दाबलं ना की इथे पोटातून त्यांची घाण निघते आणि ते अगदी हळूवारपणे ती संपूर्ण घाण काढून घ्यायची, कारण इथे मागे असते गाभोली, गाभोली काढायची नाही. आणि आज हा प्रत्येक मासा गाभोलीने भरलेला आहे असं त्या बाईने मला सांगितलं आहे आणि मी पहिल्यांदाच ही रेसिपी करते. पण आता मी आधी मासे साफ करून घेते. आणि हे मासे करताना मेन ह्याच्यामध्ये जो भाग असतो तो असतो लसणाचा, म्हणून मी इथे एवढा लसूण घेणार आहे. या लसणाच्या कमीत कमी 15-16 पाकळ्या होणार आहेत. तर तो लसूण सोलून घेते आणि मासे आधी साफ करून घेते. तर आता लगेचच मी हे मासे खूप चिकट असतात, पाण्यामध्ये टाकून घेते, त्याची सगळी साफसफाई करून घेते, त्याच्यावर त्या खवल्या काढून घेते आणि नंतर आपण पुन्हा भेटूया. तर मासे मी अगदी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्याच्यावरच्या खवल्या वगैरे सगळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि कैचीच्या साहाय्याने त्याच्या शेपट्या देखील कापून घेतलेल्या आहेत. आणि हे पाहिजे तेवढं सोपं काम नसतं, कारण हे मासे खूपच चिकट असतात. त्याला ज्वारीचं पीठ लावून लावून मी त्याच्या सगळ्या खवल्या वगैरे काढल्या. शिवाय इथून पोटं जी काढायची असतात ती घाण, तर हे सगळे गाभोलीनी भरलेले आहेत, त्याच्यामुळे ती पण घाण अगदी अलगद काढून घेतली आणि गाभोली तशीच ठेवलेली आहे. याच्यामध्ये प्रत्येक माशामध्ये गाभोली आहे भरपूर आणि हे गाभोलीचे मासे खायला पण खूप चांगले चविष्ट असतात. तर आता हे मासे आपले चांगले स्वच्छ झालेले आहेत आणि हे त्याला लागणारं साहित्य म्हणजे इथे मी जवळजवळ 12 ते 15 पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर हा थोडासा कोकम त्याला मिक्स करणार आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, नंतर हे लाल तिखट, परत हे मीठ, हळद आणि थोडंसं गरम मसाला, तेल आहे, पाणी आहे. आणि इथे मी आता कढई ठेवलेली आहे, लगेचच आता सुरुवात करूया. तर हे सगळं साहित्य आहे ना, हे मी आता ह्याच्यामध्ये आधी मिक्स करून घेते. ते सगळं साहित्य एकत्र करणार आहे. ह्या माशाला वाफ लागल्या लागल्यास त्याचा लगेच असा गीर होतो, म्हणून मी आधी साहित्य बाहेरच ह्याला चोळून घेणार आहे आणि नंतर टाकणार आहे. तर हे मी हाताने सगळं साहित्य एकत्र केलं आणि ते ह्याच्यावर टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हा जो कोकम आहे तो कोकम पण ह्याच्यामध्ये चुरून टाकणार आहे आणि हे सगळं आता मिक्स करून घेते.
अगदी हळूवार हाताने हे सगळं त्याला हळद, मीठ, मसाला आणि गरम मसाला हे सगळं मी चोळून घेतलेलं आहे. आता आपण लगेच ह्याच्यामध्ये फोडणीला तेल टाकूया. तर मी याच्यामध्ये छोट्या छोट्या 3 पळी तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये आधी टाकूया भरपूर असा कढीपत्ता. स्वच्छ धुवून घेतलेला, त्यात पाणी भरपूर आहे त्याच्यामुळे ते तडतडणार आहे. आणि हा भरपूर असा लसूण. तर ही जी कापलेली कोथिंबीर आहे ना ती देखील मी याच्यामध्ये अशीच टाकून घेते, कारण या माशाला जर वाफ लागली ना तर ते लगेचच असे शिजून निघतात, मग त्याला आपल्याला हलवायला जमत नाही. मी कोथिंबीर पण मी टाकून घेतली. तर इथे लसूण आपल्याला जास्त लाल करून द्यायचं नाही, पण छान लसूण झालेलं आहे. आता हे सगळं मी याच्यामध्ये टाकून घेते. आणि आता ते गरम व्हायच्या आधी जरासं हलवून घेते. तर ह्याला लसणाचा पूर्ण स्वाद लागावा आणि वाफ लागल्यावर हे लगेच नरम पडतात, म्हणून मी त्याला आधीच हलवून घेतलेलं आहे. सगळे लसूण वगैरे त्याला जो कढीपत्ता लसूण होता तो मिक्स करून घेतला आहे. आणि हे मला थोडं ओलं ओलं करायचं आहे म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. पाणी याच्यामध्ये एकदाच टाकायचं असतं आपल्याला, म्हणजे जेवढं हवं आहे तेवढं. तर मी थोडंसं पाणी टाकून घेतलं याच्यामध्ये. आणि आता हे 5 ते 10 मिनिटांमध्ये मी लगेच उतरून घेणार आहे आणि आपली भाजी पण तयार होणार आहे तेव्हा. तर साधारण एवढं पाणी मी ठेवलेलं आहे आणि गॅस मी फोडणी देताना कमी केलेला आहे. आता मी गॅस पण फास्ट करते आणि 5 ते 7 मिनिटांमध्ये याला मी खाली उतरवून घेणार आहे गॅसवरून. आता त्याला चांगली उकळ येऊ द्या आणि त्याच्यावर मी झाकण देखील आता ठेवणार आहे. तर छान उकळी आलेली आहे आणि थोडंसं इथं हळूहळू हाताने अगदी वरचं खाली खालचं वर करून घेते. तर 7 मिनिटाच्या वर मी इथे हे उकळायला ठेवून दिलेलं आहे आणि ते जास्त म्हणजे त्याला वाफ द्यायची नसते. मी आता झाकण काढून पाहते. तर छान दणदण अशी उकळी आलेली आहे आणि मला जेवढं पाहिजे होतं ओलं तेवढं ते राहिलेलं आहे पाणी. आणि ही तांदळाच्या भाकरीबरोबर खायचं आहे म्हणून मी ते तळून न घेता थोडंसं असं ओलं ओलं ठेवलं आहे. तर आता मी इथे गॅस बंद करून घेते.
तर आजची आपली जी मळ्याच्या माशांची रेसिपी आहे ती रेसिपी मी करून पूर्ण झालेली आहे आणि मी इथे ताट देखील भरलेलं आहे. तांदळाच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी म्हणून थोडेसे ओले ओले ठेवलेले आहेत आणि याला वल्गणीचे मासे देखील म्हणतात, कारण का जो पहिला पाऊस पडतो त्या पावसामध्ये हे मासे ना पूर्ण गाभोळीने भरलेले असतात आणि ते खाताना त्याची चव अगदी वेगळीच असते. त्याच्यामुळे मग हे पहिल्या पावसाचे मासे खरंच सगळ्यांनी खावे, ज्याला आवडतात त्यांनी खरंच याची खाताना मजा घ्यावी. तसे 12 महिने मळ्याचे मासे भेटतात, पण हे पहिल्या पावसाचे मासे खाताना वेगळीच चव असते. तर आपली रेसिपी पूर्ण तयार झालेली आहे आणि मी तुम्हाला कृती पूर्ण दाखवलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.